जयंतरावांना काय बोलायचं तो त्यांचा अधिकार है. उनको जो भी बताना है, जो भी कहना है, वो उनका अधिकार है. उसके बारे में नो कॉमेंट्स. मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा, त्या जिल्ह्यामध्ये कुणाबरोबर किती लोक आहेत, पदाधिकारी, ते तुम्हालाच पाहायला मिळेल. त्याच्यामुळे त्यांनी निकाल दिला, निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारलाय. आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा उत्माद करायचा नाहीये.
दादा, तुम्ही केंद्राचा उल्लेख केलेला, असं म्हटलं जातं की केंद्रातूनच अदृश्य शक्ती काम करते.
दादा, जयंत पाटिल ने कहा, दादा, जयंत पाटिल ने कहा कि शून्य से पार्टी का निर्माण sharad pawar जी ने कहा था, किया था, अब वो जहां भी खड़े होंगे वहां पार्टी का निर्माण शुरू हो जाएगा.
ठीक आहे ना, जयंतरावांना काय बोलायचं तो त्यांचा अधिकार है. उनको जो भी बताना है, जो भी कहना है, वो उनका अधिकार है. उसके बारे में नो कॉमेंट्स.
सर, निकाल पत्रामध्ये
राज्य निवडणूक आयोग राज्य निवडणूक आयोग भाजप
पक्षाचं सिम्बॉल मिळणं आणि पुढच्या कालावधीमध्ये राजकीय दृष्ट्या हे किती अधिक सक्षम स्वरूपात होईल? अनेक बाकीचे नेते तुमच्या क्यू मध्ये, अशी जी चर्चा वारंवार उमटत आहेत, त्याच्यावर किती आहे?
आम्हाला त्याच्याबद्दल काहीही बोलायचं नाही. आम्हाला काम करायचंय. ज्यावेळेस जे लोक आमच्याबरोबर येतील त्यांचं आम्ही स्वागत करू, बेरजेचं राजकारण करू. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची तीच शिकवण सुसंस्कृत महाराष्ट्राला त्यांनी दिलेली आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी मार्ग काढण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
दादा, निकाल पत्रात दोन महत्वाच्या गोष्टी म्हटलेल्या आहेत.
राज्य निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला राज्य निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला बांधला गेलाय दादा.
एक तर पक्ष जो आहे हा प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखा चालवू चालवू शकत नाही कोणी.
काय काय काय
पक्ष प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखं कोणी चालवू शकत नाही असं निकाल पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आमदारांची जी संख्या आहे त्याच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे, पक्ष संघटनेच्या संख्येवरती नाही.
मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पक्ष संघटनेमधले बहुसंख्य सन्माननीय सदस्य, आपण जर आपल्याला माझ्याबरोबर काही आपल्यातले सहकारी द्यायचे असेल तर द्या. मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा, त्या जिल्ह्यामध्ये कुणाबरोबर किती लोक आहेत, पदाधिकारी, ते तुम्हालाच पाहायला मिळेल.
प्रायव्हेट कंपनीसारखा पक्ष चालवला जात होता याशी सहमत आहात आपण?
राज्य निवडणूक आयोगात
एक मिनिट, तुम्ही निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं माझं काम नाही. आपल्यामध्ये ज्यावेळेस न्यायव्यवस्था एखादा निकाल देते त्यावेळेस न्यायव्यवस्थेला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही गोष्ट करू शकत नाही. यदा कदाचित तुम्हाला दिलेला निकाल योग्य वाटला नाही तर वर तुम्ही अपील करता. इथं इलेक्शनच्या बाबतीमध्ये शेवटचं अपील निवडणूक आयोग हेच आहे. बाकीच्या बाबतीमध्ये खालचं कोर्ट आहे, नंतर सेशन कोर्ट आहे, नंतर हायकोर्ट आहे, नंतर सुप्रीम कोर्ट आहे, मग सुप्रीम कोर्टाचं बेंच आहे. हे अशी पद्धत आहे. त्याच्यामुळे त्यांनी निकाल दिला, निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारलाय. आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा उत्माद करायचा नाहीये.
निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला दादा निवडणूक आयोग
दादा, दादा, चुनाव आयोग ने एक बड़ा दादा.
प्लीज या
भाजपच्या दावणीला गेलाय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे निर्णय येत आहेत. अशा पद्धतीने टीका आता विरोधकांकडून सातत्याने होते.
ठीक आहे, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काय उरलेलं आहे? काही झालं तरी निकाल त्याच्यामध्ये
चला, thank you, thank you.
तर आता लोकसभा तर
टीका टिप्पणीच करायची.
दादा, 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 दादा.
लोकसभा विधानसभेसाठी आता जास्त जागा मागणार का? आता पक्ष चिन्ह, पक्ष लोकसभा विधानसभेसाठी आता तुम्ही जागा जेव्हा मागाल महायुतीमध्ये तेव्हा जास्त जागा मागणार का?
कुठले?
का आता पक्ष चिन्ह वगैरे?
नाही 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 जास्त जागा मागायचा त्याच्यामध्ये प्रश्न येतो कुठं? आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकारमध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही. आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठेही काही तुम्हाला कुणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही, सा व्यवस्थितपणे त्याचं वाटप होईल असं.